तर अद्वष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एवच निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी या श्लोकावरच्या ओव्या पहा, तंतोतंत जोग महाराजांना जुळतात. पहा आता पृथ्वी, त्याच्या त्या ओव्यामध्ये जर आपण पाहिलं तर पृथ्वी, कोणाच्या ओव्या पाठ असतील तर प्रमाण दिली तरी चालू शकतात मला. पृथ्वी, पृथ्वी असा कधी विचार करत नाही. काय विचार करत नाही की मला कोणी काय विचार करत नाही? ओवा सांगा. उत्तमा ते धरिजे, अधमा ते अवेरिजे, हे काहीच नाही जे वसुधा जेवी. वसुधा म्हणजे पृथ्वी. उत्तम आहे कोण, आदम आहे. आता पृथ्वीवरती सांगा, पृथ्वीवरती आपण वावरत असताना पृथ्वीला किती दाबतो, मारतो, खड्डे पाडतो, बिळं पाडतो, बोर करतो, विहिरी करतो, किती किती नांगरतो. ती पृथ्वी कधी म्हणते का बाबा यांनी मला त्रास दिलाय? नाही. बरं, याच्या पुढचं जाऊन सांगतो, थोड्याशा खालच्या शब्दात जरी झालं तरी सांगतो तुम्हाला. मला सांगा, आपण ज्यावेळेस एखादा विचार करतो की आपल्याला काही आपलं मलविसर्जन करायचं आहे, तर आपण मलविसर्जन करायला जातो, त्यावेळेस पृथ्वी म्हणते का मला तू घाण करणार आहे? हा, आता आमच्या महाराज लोकांकडे पाठ पाहिलं तुम्ही तर पांढरे कपडे असतात, बरोबर की नाही महाराज? आताही तुम्हाला पांढरेच दिसत आहे. त्या पांढऱ्या कपड्यावरती थोडा जरी डाग कोणी जरी पाडला, शिंपडलं, तर आम्ही म्हणतो ए तुला कळतंय की नाही? काय शितोळे महाराज आहे की नाही? कोण कोण म्हणतंय? महाराज. कोण म्हणतंय? हा, म्हणजे हे महाराज म्हणावे की काय हे तुम्हीच ठरवा आता. हं? पण पृथ्वीचं तसं नव्हतं. तसंच जोग महाराजांचं होतं. जोग महाराजांना कोणी जरी त्रास दिला तरी जोग महाराज त्यांना परत फिरून कधी बोललेले नाही. ठीक आहे, किती जण येऊ द्या, काही येऊ द्या, मला किती त्रास देऊ द्या, माझं मी कार्य करणार आहे. पुढचाही दृष्टांत या ठिकाणी दिला जातो की प्राण आहे, प्राण. तो प्राण जो आहे तो प्राण असा कधी विचार करत नाही की बाबा हा राजाचा देह आहे आणि हा एका गरिबाचा देह आहे, मग या राजाचे मी त्याचे जे श्वास आहे ते चालू ठेवेल आणि या गरिबाचे मी श्वास चालू ठेवणार नाही, असा प्राण कधी विचार करत नाही. का? राया ते देह चाळू, रंका परवते गाळू, हे न म्हणायची कृपाळू प्राण उपैगा. हा प्राण विचार करत नाही. बरं, एवढ्यावरती थांबावं की नाही ज्ञानेश्वरी महाराजांनी? प्राणाच्या बाबतीत विचार केला, नंतर पृथ्वीच्या बाबतीत विचार केला, अजून गाईची तृषा हरू व्याघ्रा विष होऊन मारू,
तृषा हरू हा व्याघ्रा विष होऊनी मारू. तैसे
तैसे नेणेजी का गोरू तोय जैसी.
नेनेची का करू तोय जैसे.
पाणी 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 प्यायला गेल्यानंतर व्याघ्र, व्याघ्र म्हणजे वाघ, तो जर पाणी प्यायला गेल्यानंतर ते पाणी म्हणत नाहीये की बाबा तू पिऊ नकोस, तू हिंस्र पशु आहेस, आणि समजा जर तू प्यायला गेलास तर मी आता विष होई आणि तुला मारून टाकेल, असं पाणी विचार करत नाही. गाई जर आली तर गाईच्या बाबतीत सुद्धा जसं पाणी विचार करतं तसंच जोग महाराज विचार करत होते. हे दृष्टांत पुरे झाले. अजून भरपूर दृष्टांत ज्ञानेश्वरीमध्ये या संतांच्या बाबतीत आलेले आहे. संतांचा महिमा बहुतो दुर्गम, शाब्दिकांचे काम नाही. आता या प्रमाणाला अनुश अनुलक्षून आम्ही काय म्हटलं, वाणी वाणी ही अपुरी पडते. बरं, वाणी जर अपुरी पडली तर त्यांच्याकरता काय आहे, आपल्याला त्यांच्यावरती डोकं ठेवणं पायावरती हेच क्रमप्राप्त झालं. बरं, पुढे हे कसे वागतात, कसे जगतात याच्याविषयी अद्वेष्टा सर्वभूतानाम याच्यामधली आपली उदाहरणं आपण पाहिली. पाण्याचं एक उदाहरण पाहिलं, बरोबर. अजून पृथ्वीचं पाहिलं, अजून प्राणाचं. अहो प्राण मेन आहे, प्राणाशिवाय काय करू शकणार आपण? आणि हा प्राण भगवंताचा जो प्राण आहे की ज्ञानोबारायांचा प्राण आहे, काय म्हणतात ते प्राणा परवते.
आवडती मज
कोण? ते भक्त आवडतात. भक्ताचा महिमा भक्ताची जाणती. हे जरी ठीक जरी असलं तरी त्या भक्तांचं चरित्र वर्णन केल्यानंतर भगवंताला हर्ष होतो, आनंद होतो. याकरता भक्तांचं चरित्र आपण गायलं पाहिजे. आता पुढे पुढे पहा, जोग महाराज यांच्याविषयीचं जर बोलायचं झालं तर त्यांनी सर्वस्वाचा त्याग केला आणि एक आपल्यासाठी अशा प्रकारचं एक यंत्र बनवून ठेवलं. काय बनवून ठेवलं? यंत्र. आणि त्या यंत्रामध्ये जे आउटपुट मिळणार आहे, आउटपुट म्हणजे काय, इंग्लिश झाला का शब्द हा? आता आपण मराठी अर्धे ना अर्धे इंग इंग्लिश झालो. यंत्रामधून मिळणारं साध्य हे कोणतं आहे? त्यांनी यंत्र जे बनवलंय ते यंत्र म्हणजे वारकरी शिक्षण संस्था हे यंत्र आहे. आणि त्या यंत्रामध्ये तुम्ही काही टाका, काही टाका, त्याच्यातलं जे आउटपुट आहे, येणारं जे आहे, जे साहित्य मिळणार आहे, त्याच्यातून मिळणारं प्रॉडक्ट, त्याच्यातलं प्रॉडक्ट, त्याच्यातला ॲटम, त्या यंत्रातून जो येणार आहे तो ॲटम, जो आयटम जो येणार आहे, आयटम म्हणजे आयटम नाही बरं का, हा प्रॉडक्ट, जे प्रॉडक्ट <laughs> येणार आहे ते प्रॉडक्ट काय असणार आहे, ते जगाचा उद्धार करणारं प्रॉडक्ट असणार आहे. असं त्यांनी बनवलेलं आहे. ते म्हणजे वारकरी शिक्षण संस्था. तसं जोग महाराजांचं चरित्र सांगताना बरेच जण म्हणतायत की जोग महाराज कसे होते, तर त्यांची शरीरयष्टी पैलवानकीची होती, बरोबर की नाही? हा, तुम्ही माझ्याकडे बघू नका. हा, पैलवान ते पैलवान होते, मी पैलवान वेगळा आहे. हम्म ते पैलवान होते, नगरकर तालीमचे ते उस्ताद होते, बरोबर ना महाराज? नगरकर तालीमचे ते उस्ताद होते. म्हणजे त्यांचे बंधू पांडोबा महाराज ते गेल्यानंतर त्यांना त्या उत्साद वस्तादपद मिळालं तिथे. वस्ताद आणि उस्ताद याच्यामध्ये फरक आहे. हं? महाराजने मला यो योग्य करा बरं का ते. वस्ताद या शब्दाचा अर्थ मला एक आढळला असा की जो पैलवान चार जणांना एकाच वेळेस चितपट चितपट करतो त्याला वस्ताद म्हणतात, बरोबर ना? चार जणांना एकाच वेळेस एवढी पॉवर त्याची असते त्याला वस्ताद म्हणतात. मी असं ऐकलेलं आहे. अरे बरं ठीक आहे, चला तुम्हाला वस्ताद शब्दाचा काय अर्थ घालवायचा तो लावा, कारण तुम्ही पैलवान आहे, मी पण पैलवान आहे. आमच्या शरीरावरती जाऊ नका, आमची पैलवानकी इथं परमार्थात चालते. आमची पहिली पैलवानकी कुस्तीच्या आखाड्यात चालणार नाही, पण परमार्थात चालू शकेल. ती पण कितपत चालेल सांगता येणार नाही. माऊली आता जेवढं करून घेते, जसं करून घेते तसंच आहे. माऊलीच बळ देते हो. आपल्या सगळ्यांना बळ कोणाचं आहे? माऊलींचं आहे. माऊलीनं जर बळ दिलं नाही तर आपल्याला बळ येणार नाही. तसं जोग महाराजांना महाराजांना सुद्धा माऊलीनं बळ दिलंय. ते कसं की जोग महाराजांच्या गळ्यात जी माळ आली ती ज्ञानोबा रायांकरवी आलेली आहे. समाधीवरती ज्यावेळेस ती माळ ठेवली आणि डोकं समाधीवरती जोग महाराजांनी ठेवलं तर ती माळ जोग महाराजांच्या गळ्यात आलेली आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांचे ते परमशिष्य आहे. असे जोग महाराज. बरं, जोग महाराजांच्या पैलवानकीच्या बाबतीत जर बोलायचं झालं, दुपारी काही आमच्या चर्चा झाला त्याच्यामध्ये आम्हाला एक अशी कथा आढळली की जोग महाराजांनी एका पैलवानांना पैलवानाला हरवलं होतं आणि त्यावेळेस त्यांची मिरवणूक काढली. मिरवणूक काढल्यानंतर गंगागिरी महाराज तिथे आले आणि गंगागिरी महाराजांनी त्यांना विचारलं, तू एवढा आनंदित का झालाय? जोग महाराज म्हटले, मी कुस्ती जिंकली, मी कुस्ती जिंकली, मी पैलवान आहे, मी कुस्ती जिंकली. गंगागिरी महाराज म्हटले, अरे तू ही काय कुस्ती जिंकतोस, तू अशी कुस्ती जिंकून दाखव ना की जी कळी काळालाही जिंकू शकेल, जी कळी काळाला जिंकू शकेल अशी कुस्ती जिंकून दाखव. सगळं सोडलं, आले आळंदीला आणि त्यांनी ग्रंथांचं पठण केलं. त्यांच्या चरित्रामध्ये जे मामासाहेबांनी जे चरित्र लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये असा उल्लेख आलेला आहे की जोग महाराजांनी नंतर त्याच्यानंतर भंडाऱ्यावर जाऊन ए एकनाथी भागवत, परत जगद्गुरु तुकाराम महाराजांचं गाथा, ज्ञानेश्वरी याचं चिंतन केलेलं आहे, असं त्या चरित्रामध्ये आलेलं आहे. चिंतनाशिवाय काही साध्य होत नाही. नुसतं पारायण करणं, आपण पारायण करतो हे बरोबर आहे, पारायण हे चिंतनाला पूरक आहे.
वाक्य नीट ऐका बरं का, पारायण करू नये असं नाही मला म्हणायचं, पण नीट ऐका. पारायण हे चिंतनाला पूरक आहे आणि पारायण केल्याशिवाय चिंतनाची सिद्धी होत नाही, म्हणून पारायण करायचं असते. जे आपण जे चिंतन केलेलं असतं त्या चिंतनाला उजाळा मिळवण्यासाठी आपल्याला पारायण करायचं, म्हणून आपण पारायणाचा हा घाट घातलेला आहे. आणि तुम्ही सर्वजण कुठून कुठून लोक आले सांगता येत नाही, काही सांगलीवरून आलेत, काही बीडमधून आलेत, बरेच जण आम्ही त्यांना ओळखतही नाही अशी लोक आलेली, बरोबर आहे की नाही? मला काही जण शेखर महाराज म्हणतात, यांना खरमाळे महाराज म्हणतात, काय सांगायचंय, त्यांना पायगुडे महाराज म्हणतात. आता ठीक आहे, असू द्या. आणि असं असणं बरोबर आहे, कारण आपली ओळख व्हावी याच्याकरिता आपणच ओळखीमध्ये गेलो पाहिजे. परत वाक्य वापरू का, जरा थोडंसं कठीण वाक्य आहे. आपली ओळख व्हावी म्हणून आपणच ओळखीमध्ये गेलं पाहिजे, म्हणजे आपल्याला स्वतःहून आपण ओळखलं पाहिजे. म्हणजे याकरिता आपल्याला काय करायचं आहे, जी परमार्थामध्ये जी साधना दिलेली आहे त्या साधनेचा आपल्याला अवलंब करायचा आहे. मग ती साधना कोणती असेल? ज्ञानेश्वरी पारायण, ज्ञानेश्वरी चिंतन, एकनाथी भागवताचं चिंतन, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथ्याचं चिंतन, नामस्मरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. संप्रदायाने दिलेली जी तत्वप्रणाली आहे, जी उपासना प्रणाली आहे, त्या उपासना प्रणालीने आपण वागलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी. आता इथं सांगण्याची ती गरज नाही, कारण तुम्ही सगळे पथ्य सांभाळत आहेत, बरोबर आहे की नाही? पण जे यूट्यूबच्या माध्यमातून ऐकणार आहेत ना त्यांच्यासाठी सांगतोय आता, ज्याने विठ्ठल मात्रा घ्यायची आहे त्याने पथ्य सांभाळायचे. आपला विषय चालला होता जोग महाराजांच्या विषयीचा. जोग महाराजांनी नंतर आले आणि त्यांनी या वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना करण्याच्या अगोदर खूप पारायण केली, खूप चिंतन केली, असे हे जोग महाराज. वारकरी संप्रदायामध्ये फड परंपरा सांभाळणारे भरपूर जण आहेत. फड परंपरा म्हणजे काय? परंपरागत आलेलं जे पद आहे आपल्याकडे, परंपरागत आलेलं बरं का, म्हणजे त्याला काय म्हणतो, वंश परंपरेनुसार वंशजानुसार आपल्याला प्राप्त झालेलं असेल, ज्यांना ज्यांना प्राप्त झाले ते फड परंपरा सांभाळतायत. पण जोग महाराजांनी याच्या पुढेही जाऊन कार्य केलं की ते कोणताही फडाचा असो फडाचा नसू, तो फक्त माळकरी पाहिजे, साधक पाहिजे. तू माझ्याकडे ये, तुला मी तुझं कल्याण केल्याशिवाय आणि तुला सन्मार्गाला लावल्याशिवाय मी राहणार नाही, अशी जोग महाराजांची निष्ठा होती. जोग महाराजांच्या बाबतीत किती जरी बोलायचं गेलं ना तरी ते अख्खं कीर्तन होईल आपलं, आणि आपलं थोडंसं अभंगाला येऊ, पण आजचं चिंतन मात्र जोग महाराजांच्या विषयी व्हावं अशी एक मनात इच्छा निर्माण झाली होती, म्हणून जोग महाराजांच्या विषयी थोडंसं बोलायचा प्रयत्न केला.
त्या म्हणजे ज्या जोग महाराजांनी वारकरी संप्रदायामध्ये येऊन वारकरी संप्रदायाची ही इमारत ज्ञानेश्वर महाराजांनी पाया रचला हे बरोबर आहे, पण त्या पायामध्ये काय काय आहे, कसं कसं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न जोग महाराजांनी केलेला आहे. इवले सेरोप लाविले द्वारी त्याचा वेलू गगनावरी. जोग महाराजांनी वारकरी शिक्षण संस्था काढून वारकऱ्यांना अभिप्रेत असलेली तत्वप्रणाली परिपूर्ण करण्यासाठी जे कीर्तनकार घडवले ते मोठं कार्य आहे. त्याच्यासारखं अहो कीर्तनकार जर आज झाले नसते तर काय झालं असतं? अवस्था आपल्या डोळ्यासमोर आपण घेऊन ठेवा. हे जोग महाराजांचं मोठं कार्य आहे. जोग महाराजांविषयी बोल बोलता बोलता जोग महाराज आता मला म्हणाले, तो अभंग काय निवडलाय, अभंग काय निवडलाय, माऊलींचं वर्णन करायचं. आता माझं वर्णन आता पुरे झालं, आता तू माऊलींचं जरा वर्णन कर, असं आता जोग महाराज म्हणत आहेत. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.